एक अशी विचित्र घटना समोर आली आहे जी ऐकून प्रत्येकजण हैराण झाला आहे. एका चालकाने आपल्या रिक्षात आपल्या लाडक्या भाचीचा फोटो लावला होता, पण ज्यावेळी एक प्रवासी त्या रिक्षात बसला त्यावेळी तो पाहून त्याला धक्का बसला. फोटोवरून चालक आणि प्रवाशात वाद झाला आणि प्रकरण थेट पोलिसात गेलं. प्रवाशाने कामावर जाण्यासाठी एक ऑटोरिक्षा बुक केली होती. रिक्षा चालक वेळेवर प्रवाशाने दिलेल्या ठिकाणावर पोहोचला. प्रवासी रिक्षात बसला, पण ज्यावेळी रिक्षात बसलेल्या लहान मुलीच्या फोटोवर प्रवाशाची नजर पडली त्यावेळी त्याला धक्का बसला. प्रवाशाने लहान मुलीचा फोटो पाहून रिक्षा चालकाला ही मुलगी कोण आहे असा प्रश्न विचारला. यावर रिक्षा चालकानेही आपली लाडकी भाची असल्याचं प्रवाशाला सांगितलं, पण प्रवाशाने तू खोटं बोलत आहे, ही माझी मुलगी असल्याचं त्याने सांगितलं आणि चालक आणि प्रवाशात यानंतर जोरदार वाद झाला. अखेर हे प्रकरण पोलिसात गेलं. झारखंडमधल्या जमशेदपूरमधील ही घटना. वास्तविक साडेतीन वर्षापूर्वी अविनाश प्रसाद यांची पत्नी संगीता प्रसाद हिने एका नर्सिंग होममध्ये जुळ्या मुलांना जन्म दिला. यात एक मुलगा आणि एक मुलगी होती. पण नर्सिंग होममधल्या डॉक्टरने मुलीचा मृत्यू झाल्याचं अविनाश आणि संगीता प्रसाद यांना सांगितलं. जन्मताच मुलीची तब्येत बिघडली आणि तिचा मृत्यू झाला असं नर्सिंग होमकडून सांगण्यात आलं. यावर विश्वास ठेवत अविनाश आणि संगीता यांनी नवजात मुलाला घरी घेऊन गेले. पण ज्यावेळी अविनाशने रिक्षातील मुलीचा फोटो पाहिला तेव्हाही आपलीच मुलगी असल्याचा त्यांनी दावा केला आणि अविनाश प्रसाद यांनी नर्सिंग होमवर मुलीची विक्री केल्याचा आरोप केला आहे. रिक्षातल्या फोटोतील मुलीचा चेहरा हुबेहूब आपल्या मुलासारखा असल्याचा दावा अविनाश प्रसाद यांनी केला. या प्रकरणानंतर अविनाश आणि संगीता प्रसादने सिदगोडा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. प्रसाद यांनी मुलीची डी एन ए टेस्ट करण्याची मागणी केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अविनाश प्रसाद यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोन हजार वीसमध्ये पत्नी संगीता यांनी सिदगोडा इथं असलेल्या नर्सिंग होममध्ये जुळ्या मुलांना जन्म दिला. पण नर्सिंग होममधल्या डॉक्टरांनी जन्म झाल्यानंतर मुलीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. प्रसाद यांनी मुलीचा मृतदेह देण्याची विनंती केली, पण पण नर्सिंग होमने त्यांना मुलीचा मृतदेह देण्यास नकार दिला. थातुरमातुर कारण देत नर्सिंग होममधल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी प्रसाद यांना मुलाला घेऊन जाण्यास सांगितलं. नर्सिंग होममधल्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मुलीची विक्री केल्याचा आरोप आता प्रसाद यांनी केला आहे. आमची मुलगी आम्हाला परत हवी आहे अशी मागणी प्रसाद दाम्पत्याने केली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हार्डच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.